हाय, नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर चला सर्व ताईंनो, कशा आहेत? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याचा जाव, ईश्वरचरणी प्रार्थना. तर बघा, आज मी बनवणार आहे कढी खिचडी. पाहुणे आलेले आहे, त्यासाठी कढी खिचडी आणि आमच्या आणि हे बघा, सर्व काही साहित्य मी इथं काढून ठेवलेले आहे. आता हे एक डब्बा दही आहे, ताक तर नव्हतं तर त्यासाठी दही आणलेलं आहे. तर अर्धा लिटरचा डब्बा आहे हा. तर आता इथं सर्व काही साहित्य हे बघा, एक वाटी दुधावरची साय म्हणजे मलाई, अर्धी वाटी शेंगदाण्याचे कूट आणि अर्धी वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे इथं. आता मी ते दही आहे ना एका पातेलीमध्ये ओतून दिलेले आहे. आता इथं मोठा चम्मच घेते आणि त्याच्याने मस्तपैकी मॅश करून घेते. तर चला, आमच्या इथं पण कानबाई मातेचा मोठा उत्सव आहे धरलेला. तर आज हा व्हिडिओ येईल आणि उद्यापासून मग तेच व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे. आमचे कानबाईचे रोट कसं करतात ते सर्व काही तुम्हाला मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ आवर्जून बघा, लाईक करा, कमेंट करा आणि ज्या काही ताई नवीन असतील, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब पण करा. तर चला, आता सर्व काही मॅश झालेलं आहे इथं. आता आपल्याला इथं आहे ना ही वाटी, मलाईची वाटी भरलेली, ती पण धुवून टाकून घ्यायची, वाया जाता कामा नये. आणि हा डब्बा आहे ना दह्याचा, हा सुद्धा धुवून इथं आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी सर्व काही इथं धुवून टाकून दिलेलं आहे. हे बघा, पूर्णपणे मस्त असं मॅश करून घेतलेलं आहे. आणि हा पॅक डब्याची दही राहते ना, तर कढी पण खूप छान लागते. आणि अशी दुधावरची साय, शेंगदाण्याचे कूट आणि बेसनचं पीठ टाकलं ना, अजून जास्त चव येते कढीला. तर न खाणारे सुद्धा कढी खूप आवडीने खातात, ज्यांना आवडत नसेल ते सुद्धा खूप आवडीने खातात. तर आता इथं हे पण सर्व काही आपल्याला मिक्स करून घ्यायचे, मस्तपैकी दह्यामध्ये मॅश करून घ्यायचे. आता आपण हे बनवलं, पूर्णपणे ताक झालेलं आहे. आता आपल्याला इथं थोडंसं अजून पाणी टाकायचं आहे, कारण जास्त आंबट पण व्हायला नको. आणि कढी कधी आहे ना फिक्कटच छान राहते, किंवा आहे ना आपण गूळ किंवा साखर टाकली तर मग आंबट करायची, नाहीतर मग असं फिक्कटच करून घ्यायची. फिक्कट कढी आहे ना खिचडी मसाले भातसोबत खूप छान लागते. तर बघा, आता मी इथं सर्व काही रेडी करून ठेवलेलं आहे. आता इथं माझे आहे ना हे बघा मसाले भातसुद्धा करून झालेला आहे. आणि आज आहे ना पनीर नाही टाकलेलं आहे बरं का, मी सोयाबीन टाकून छान मस्त असा मसाले भात केलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, बासमती तांदूळ आहेत आणि मस्तपैकी मसाले भात मी इथं सर्वांसाठी केलेला आहे. आणि ठेचा पण केलेला आहे मी इथं.
बघा, आणि मी झाकण न लावता मसाले भात असंच वाफवून घेतलेला आहे. त्याला छान मस्तपैकी वाफला जातो. झाकण लावून आहे ना असं गच्चावून जातो, त्यासाठी मस्तपैकी मोकळा मोकळा केलेला आहे मी इथं. आता हे पण आपलं पूर्ण झालेलं आहे. एक ग्लास पाणी अजून वाढवलं मी, म्हणजे जास्त घट्टही नको व्हायला आणि जास्त आंबटही नको. आता साहित्य घेतलेलं आहे बघा, मिरची आणि लसूण मी ठेचून घेतलेलं आहे, जिरंसुद्धा ठेचून घेतलं आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतले. आता इथं सर्व काही मी टाकून घेतलेलं आहे पातेल्यामध्ये. कढीपत्ता, मिरची, लसणाची पेस्ट, जिरं, थोडासा हिंग पण टाकला. हिंग टाकला आणि ना कढी अजून चव येते जास्त, कढी खूप छान लागते. आता आपण जे काही हे बनवलेलं ना ते आपल्याला इथं टाकून घ्यायचे कढीचं. आणि मला हळद तर टाकलेली आवडत नाही, पण मी आता टाकते थोडीशी, मामूली टाकते मी. आणि अशी सफेद कढी ना खायला पण छान लागते, दिसायला पण सुंदर दिसते, पण मी थोडीशी टाकून देते. मामूली टाकलेली मी इथं हळद, हे बघा, ती पण मिक्स करून घ्यायची. आता तुम्ही बघू शकता कढीला आता आहे ना फक्त वर येईल ना तेवढ्यात मी बंद करून देईल. आता बघा आम्ही संध्याकाळी गेलो, सप्त्याचं पूजन राहतं इथं कानबाई मातेचं, म्हणजे कानबाई माता उद्या बसणार आहे, पण आज आणले आम्ही, एक दिवस अगोदर आणले जाते. आणि असं बघा मस्त रोट रास भरायचा काय तुम्हाला रास भरले जाते आणि मस्त सर्वजण असं जोडपे जोडपे मिळून असं धरतात घरोटवर. तर अशा प्रकारे चला, आता आहे ना एवढंच व्हिडिओ आज पुरता, हा एवढाच व्हिडिओ. आता पुढचे कानबाईचे व्हिडिओ उद्यापासून येतील. तर चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.